नमस्कार, मी पंजाब डख। वीस वीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात अतिमुसळधार, कुठं मुसळधार असा पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा। आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय करायचं, एकवीस तारखेनंतर राज्यातला पावसाचा जोर जोर ओसरणार आहे आणि पोळ्यापासून पाऊस कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर परत सव्वीस तारखेच्या नंतर परत पुनरागमन पावसाचा होणार आहे, म्हणून सव्वीस ऑगस्टला परत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज त्याच्यानंतरचा लक्षात यायचा। आणि शेतकऱ्याची आनंद शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, पोळ्याला म्हणजे पोळ्याला सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून खास करून आनंदाची बातमी म्हणजे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेपर्यंत चार पाच दिवस सूर्यदर्शन आहे, तितक्यामध्ये तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या, खतं घालायचे तर खतं घालून घ्या, कारण की त्याच्यानंतर सव्वीस तारखेच्या नंतर परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या। पण राज्यात सांगायचं झालं तर खरं तर ना आता जरा थोडं दक्ष राहावं, कारण की तुम्हाला एक सांगू इच्छितो, आज सोळा ऑगस्ट पासून ते वीस ऑगस्ट पर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात म्हणजे परभणी जिल्हा झालं, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, अहिल्यानगर, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी पूर्ण, त्याच्यानंतर धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती, त्याच्यानंतर वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, यवतमाळ, त्याच्यानंतर चंद्रपूर, या सगळीकडेच म्हणजे राज्यामध्ये वीस तारखेपर्यंत दररोज एक दिवस आड मात्र चांगला जोराचा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा। खास करून सगळ्यात अतिदक्षता म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो की मुंबईकरांनी काय करायचं, एकोणीस तारखे म्हणजे अठरा तारखेपासून मुंबईकडं म्हणजे अठरा, एकोणीस, वीस, एकवीसच्या दरम्यान मुंबई नाशिककडे अतिमुसळधार काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे, म्हणून मुंबई नाशिकच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा, जनतेने देखील अंदाज लक्षात घ्यायचा। उत्तर महाराष्ट्रामधल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काल देखील म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस नव्हता, पण काल रात्रीच्या खूप ठिकाणी उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस झाला, कन्नड भागात देखील पाऊस नव्हता, त्या भागात देखील काल खूप पाऊस झाला, शिवना प्रकल्प देखील भरले, बरेच प्रकल्प भरले। पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की वीस तारखेपर्यंत जे काही प्रकल्प भरायचे राहिलेले असेल, धरण भरायचे राहिलेले असेल, ते त्या धरणामध्ये पाणी येणार आहे, म्हणून सर्वप्रथम आनंदाची बातमी। बीड जिल्ह्यात आणखीन ह्या आताच्या ह्या पावसामध्ये म्हणजे आज सोळा ऑगस्ट पासून वीस जिल्ह्या वीस तारखेपर्यंत बीड गेवराईच्या दरम्यान म्हणजे त्याच्यानंतर पाथर्डीकर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून बीड आणि पाथर्डीच्या त्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा। त्याच्यानंतर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज सोळा ऑगस्टला म्हणजे वाशिम जिल्हा, मेहकर तालुका, त्याच्यानंतर लोणार तालुका, सिंदखेड राजा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर जळगाव, जळगाव पुन्हा इकडं संभाजीनगर भाग आणि असं जळगाव जिल्ह्यामध्ये आज सोळा सतराच्या दरम्यान एक जोराचा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज देखील लक्षात घ्यायचा।